Police उपनिरीक्षकाने गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. गोपाळ गोळे असे 34 वर्षीय मृतक पोलीस अधिकाऱ्याचे नाव आहे. त्यांनी मानसिक तणावातून जीवन संपविले असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. नागपूर येथील गिट्टी खदान पोलीस स्टेशनच्या हद्दीत पोलीस वसाहतीत ही घटना घडली आहे. गोपाल मागील 3 दिवसांपासून कार्यरत असलेल्या यशोदानगर पोलीस ठाण्यात गेले नव्हते. गोपाल यांच्या पत्नी मागील काही दिवसांपासून घरी नव्हत्या. मात्र मागील 3 दिवसांपासून गोळे त्यांचा फोन बंद असल्याने पत्नीला संशय आला. त्यानंतर गोळे यांच्या कुटुंबियांना याबाबत पोलीस स्टेशनमध्ये फोन करून चौकशी केली. त्यावेळी ते पोलीस स्टेशनलाही आले नसल्याची माहिती मिळाली. दरम्यान गिट्टी खदान पोलीस स्टेशनच्या 2 कर्मचारी गोळे यांच्या घरी पोहोचले. त्यावेळी गोळे हे घरात पंख्याला लटकलेल्या अवस्थेत आढळले. घटनास्थळी पोलिसांना कोणतीही सुसाईड नोट सापडलेली नाही. त्यामुळे पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे.